अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आता हे नवरात्रीचे दिवस चालू झालेले आहेत ना, आणि या नवरात्रीमध्ये येतो ना तो म्हणजे दसरा, म्हणजे vijayadashami. आणि ही vijayadashami म्हणजे हा दसरा मनुष्याला काय शिकवतो बरं? जिथे सत्य, न्याय, धर्म हे तीन गुण आहेत ना, जे मनुष्याच्या अंगी भरलेले असतात, त्याचा विजय निश्चित होत असतो. आणि जर या माणसाच्या जीवनामध्ये हे तीन गुण नसतील, सत्य, धर्म, तर जीवनाची नासधूसत होते ना, जीवनामध्ये अधोगती निर्माण होते. म्हणून आज या निरूपणामध्ये आहे ना, नक्की हा दसऱ्याच्या सणाचं महत्त्व काय आहे, या आपट्याची पानं का वाटतात आणि या vijayadashamiची नक्की कथा काय आहे, त्या आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण स्वारींनी अर्जुनाला त्यावेळी सांगितलं ना की सत्य, धर्म आणि न्याय आहे ना, याच्यावर तू चालशील, या मार्गाने, या, या रस्त्याने चालशील ना, तर तुझा विजय निश्चित होईल. पण अर्जुन तयार होता का बरं? आपल्या समोर युद्धाच्या समोर, युद्धाच्या प्रसंगी समोर नातेवाईक दिसत होते, सर्व काही आपले दिसत होते, पण तेव्हा अर्जुन सुद्धा घाबरला होता ना, युद्धाला तयार नव्हता. पण श्रीकृष्णाने त्याला तयार केलं ना, पुढची अवस्था दाखवली. नक्की धर्माच्या तू विरोधी गेल्यानंतर काय होईल, असत्याचा वापर केला तर काय होईल, अहिंसा केली तर काय होईल. म्हणजे मनुष्याच्या जीवनात आहेत ना हे तीन गुण भरलेलेच हवे. जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये असाल, उपासनेमध्ये असाल, आणि जर सत्य, धर्म आणि न्याय प्रिय तुम्ही नसाल ना, तर ती भक्ती करून सुद्धा उपयोग नाही. म्हणून हे तीन गुण आहेत ना मनुष्याच्या जीवनामध्ये सुंदर जीवन निर्माण करत असतात. बघा, आपण आता ही नक्की कथा पाहूया की ही vijayadashamiची नक्की कथा काय आहे. एका वेळी पूर्वी पैठणमध्ये आहे ना, देवदत्त नावाच्या एका ब्राह्मणास कौस्त नावाचा एक मुलगा होता.
तो बघा भरपूर हुशार होता आणि तो त्या मौजे बंधनानंतर भडोच नावाच्या भागामध्ये वरतंतू ऋषीच्या घरी विद्यार्जनासाठी जात असे. तेथे त्याने अगदी मन लावून विद्येचं ग्रहण केलं आणि काही काळ लोटल्यानंतर कोस्त होता ना, बघा त्याचं नाव कोस्त होतं आणि सर्व शास्त्रामध्ये तो पारंगत झाला. तो आपल्या गुरूंचा खूप आदर करत होता ना, गुरूंचा एवढा प्रिय होता की सर्व काही न मागता गुरु त्याच्या मनातलं ओळखत असत. त्याला नेहमी वाटत असे की गुरूंनी आपल्याला इतकं ज्ञान दिलेलं आहे ना, तर आपण देखील गुरूंना आहे ना काही ना काही गुरुदक्षिणा दिली पाहिजे. म्हणजे गुरुचं आणि शिष्याचं एवढं घनिष्ठ नातं असावं ना, ते इथे आपल्याला कळून येतं. म्हणून गुरुदक्षिणा, त्या गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसं मुक्त व्हावं ना, असा तो नेहमी विचार करायचा. गुरूंचा निरोप घेताना त्यानं अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानले आणि आभार मानून मी तुम्हाला गुरुदक्षिणा काय द्यावी ते तुम्ही सांगावं, म्हणजे असा त्यांनी गुरूंना प्रश्न विचारला. गुरु दक्षिणे दाखल, मी आपणास ते आणून देईल असं गुरूंना त्यांनी सांगितलं. तेव्हा गुरूंनी उत्तर दिलं, कोस्ता, दक्षिणार्थ विद्या शिकवणं हे अनुचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरु जो आनंद प्राप्त होतो ना, तीच गुरुदक्षिणा असते. परंतु त्या कौस्ताला आपण गुरुच्या ऋणात राहू नये असं नेहमी वाटत असत. त्यामुळं त्यानं एवढा आग्रह धरला. पुन्हा पुन्हा आहे ना तो गुरूंना विचारू लागला, गुरुजी मला तुम्हाला काहीतरी गुरुदक्षिणा द्यायची आहे असं विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल ना, तर मी तुला शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल आहे ना एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी मुद्रा तू मला दे. पण एक अट अशी आहे की त्या सर्व मुद्रा आहेत ना या एकाकडूनच आलेल्या असाव्यात. ही अट कंसाने मान्य करून आपल्या विद्येच्या जोरावर तो तिथून बाहेर पडला. एवढ्या चौदा कोटी मुद्रा आणि त्याही एकाच व्यक्तीकडून मिळवणं काही सोपं काम होतं का? बघा, आपल्याला कोणी लाख रुपये जरी जमा करायला सांगितले ना तरी आपली दमछाक होते. तर एवढे चौदा कोटी मुद्रा एका व्यक्तीकडून मिळवणं हे काही साधं काम नव्हतं, हे त्याला लवकरच समजलं. रघुराजा हा मोठा उदार होता ना, विद्वानास आश्रय देणारा होता आणि त्याच्या कानावर पडलं तेव्हा तो रघुराजाकडे जातो. परंतु त्याच वेळी रघुराजाने विश्वजित यज्ञ केलेला होता आणि ब्राह्मणांकडून सर्व द्रव्य भंडार लुटवलं होतं. यामुळं त्याच्याकडे आता काही शिल्लक नव्हतं. रघुराजाने आपल्या घरी आलेल्या त्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार समारंभ केला, त्याला जे हवं ते दिलं. त्याच्या आगमनाचं आता कारण विचारायचं होतं. रघुराजानं त्याच्या आगमनाचं कारण विचारायला सुरुवात केली. कौस्तानं कारण सांगितलं आणि तो पुढे म्हणाला, हे राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीमध्ये माझी इच्छा पूर्ण होईल असं अजिबात मला दिसत नाही. त्याबद्दल तू आहे ना अजिबात खंत वाटून घेऊ नकोस. काही न देता आलो तरीसुद्धा मला काही प्रॉब्लेम नाही. मला दुसरा दान करता आहे ना ते शोधून काढण्यासाठी जाऊ दे. हे कौस्ताचं भाषण ऐकून राजा गाळीच हसू लागला. राजाने त्याला पुन्हा विचारलं की तुला नक्की काय हवं आहे? तेव्हा कौस्ताने सांगितलं, मला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा हव्या आहेत आणि ज्या आता तुमच्याकडे काहीच नाही. जे तुमच्याकडे होतं ना ते तुम्ही सर्व काही गमावलेलं आहे आणि त्या मला एकाच व्यक्तीकडून घ्यायच्या आहेत. तेव्हा राजाने त्यास सांगितलं, मी तुला चौदा कोटी सुवर्ण मुद्रा आहेत ना त्या तीन दिवसामध्ये देतो. कौस्तास आश्वासन देऊन त्याला आपल्या घरी ठेवून घेतलं. आता त्यानं थकलेली बाकी ती वसूल करण्यासाठी आहे ना इंद्राबरोबर लढण्याची तयारी सुरू केली. ही गोष्ट इंद्रास समजतात तो चिंताक्रांत झाला, कारण इंद्रास रघुराजाच्या कर्तृत्वाची माहिती होतीच ना की रघुराजा किती मोठा आहे. त्यामुळं इंद्रदेव कुबेराकडे गेले आणि त्यावर यावर उपाय म्हणून कुबेरानं सुवर्ण मुद्रांचा वर्षाव करावा असं सांगितलं. तेव्हा इंद्रानं नगराबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडावर त्या कुबेराकडून सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला. रघुराजानं त्या सर्व सुवर्णमुद्रा कौस्तास दिल्या आणि कौस्तास त्या सर्व सुवर्णमुद्रा घेऊन वरतंतू ऋषींकडे गेला आणि त्यांचा स्वीकार करण्याविषयी विनंती केली. परंतु वरतंतू ऋषींनी फक्त चौदा कोटी मुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या कौस्तास परत दिल्या. तेव्हा राहिलेल्या सुवर्ण मुद्रा होत्या ना त्यानं रघुराजास आणून दिल्या, पण तोही त्या घेईना. आता इतक्या सुवर्ण मुद्रांचं करावं काय म्हणून त्यानं शेवटी त्याच आपट्याच्या त्या शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्याने लोकांस त्या नेण्यास सांगितलं.
लोकांनी श्रीमंत होण्याची संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडांची पूजा केली आणि सोनं मनसोक्त लुटलं व एकमेकास देऊन आनंद व्यक्त केला ना. बघा, तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा कधीतरी तुम्ही ऐकलं असेल की हा भारत देश होता ना, सोन्यानं भरलेली नगरी होती. सोन्याचा जणू काही धूर आपल्या भारतामधून निघत होता. म्हणजे किती श्रीमंत होता ना. डाळ डाळ पर सोने की चिडिया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. बघा, हे गाणं तुम्ही ऐकलेलं असेल. म्हणजे हा आपला ही भारतभूमी आहे ना, ही भारत माता आहे, एवढी श्रीमंत होती, पण दुश्मनांनी सर्व सोनं लुटून नेलं. तरीसुद्धा आमच्या मनाचा आनंद कोणी लुटला नाही, आमचा देव कोणी लुटला नाही, कारण तो देव आमच्या मनामध्ये आहे. आणि आज आम्ही जी आमच्या कर्माची फळं खात आहोत ना, ती श्रेष्ठच खात आहोत आणि आमच्यावर आज भगवंताची कृपाच आहे ना. बघा, आपण पाहत होतो ज्याप्रमाणे त्या लोकांनी ते सोनं लुटलं आणि एकमेकास देऊन तो आनंद व्यक्त केला ना. हा दिवस होता ना, तो दिवस विजयादशमीचा होता. आणि त्या वेळेपासून या विशिष्ट झाडांची पूजा करून या सुवर्ण मुद्रांच्या ऐवजी आहे ना, ही झाडांची पाने लुटण्याची प्रथा सुरू झाली. बघा, आता तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की नक्की विजयादशमी का साजरी करतात. आता पाहूया ही शमीची पाने, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने आहेत ना, ती एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पानं आपल्या वास्तूस ठेवावी. यामुळं वास्तूतील वायुमंडळ आहे ना, ते शुद्ध होण्यास मदत होतं. कारण शमी आहे ना, हे तेजाचं रूप आहे. ही तज आणि रजात्मक असल्यानं तिच्यातून प्रक्षेपित होणारे तेजकण आहेत ना, हे वातावरणात आगीची निर्मिती करत असतात. या सूक्ष्म ज्वाळांनी आहे ना, जीवाचा शास्त्रभाव जागृत व्हायला मदतच होते ना. म्हणून हा शास्त्रभाव आहे ना, हा आत्मशक्तीच्या बळावर जीवाला संस्कारात्मक अशा शास्त्रवृत्तीकडे नेतो. म्हणजे वनवासाला जाताना प्रभू श्रीरामचंद्रांनी आहे ना, शमीच्या झाडांच्या ढोळीमध्ये शस्त्रे ठेवलेली होती. आता रामायणामध्ये आपण जेव्हा जातो ना, तेव्हा सर्व कथा आपल्या रामायणाच्या माहीत आहेत. पण तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एकच की या शमीचं झाड आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये किती ऊर्जा निर्माण करत असतं.
ज्यावेळी श्रीराम प्रभू जेव्हा वनवासाला निघाले ना त्यावेळी सर्व शस्त्र होते ना ती शमीच्या झाडाखाली ठेवली होती आणि त्या शमीच्या खोडातून आहे ना त्या पानातून त्या उत्पन्न होणाऱ्या तेजरूपी त्या धगीमुळं त्या शस्त्रातील सुप्त मारक शक्ती आहेत ना त्या अखंड कार्यरत अवस्थेला राहू शकते. यावेळी प्रभू श्रीरामचंद्रांनी आहेत ना जरी ती शस्त्रे उतरवली तरी त्यांनी त्या शस्त्राच्या माध्यमातून मारक शक्ती दुर्जनांवर सोडल्या ना. म्हणून या शमीपत्राच्या साह्यानं संपूर्ण ब्रह्मांडामध्ये मारक तत्वांचं कार्य केलं. आणि दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाचं तारक तर हनुमानाचं मारक तत्व कार्यरत असल्यानं हे शमीपत्र आहे ना ते तत्व आकृष्ट करून घेऊन ते वायुमंडळामध्ये प्रक्षेपित करण्याचं महत्त्वाचं कार्य करत असतं. म्हणून ही शमीची पाने आहेत ना ती घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी म्हणजे वायुमंडळाची शुद्धी करावी आणि त्यानंतर या आपट्यांच्या पानातून ते तेजतत्व आहे ना ते एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्य स्थापनेला लागणारा हा शास्त्रभाव आहे ना तो जागृत अवस्थेमध्ये ठेवावा. आता महिषासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्यानं खडतर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं ना आणि आपणाला त्रैलोक्याचं राज्य मिळावं असा त्यांनी वर सुद्धा मिळवला. तसेच या पुरुषाच्या हातून तुला मृत्यू येणार नाही असाही त्याला वर मिळाला. पण त्या जोरावर त्या मेलेल्या राक्षसांना तो पुन्हा जिवंत करी. म्हणजे महिषासुरानं त्या बृहस्पतीला कैद करून पाताळामध्ये स्थानबद्ध करून ठेवलं ना, म्हणजे त्या इंद्राचा महिषासुरानं पराभव केला आणि ब्रह्मा विष्णू महेश यांना जिंकण्यासाठी आहे ना तो धावूनच गेला ना. पण महिषासुराला या पुरुषाच्या हातून मरण नाही म्हणून ब्रह्मा विष्णू महेश यांनी त्याला मारण्यासाठी आहे ना पार्वतीची योजना केली. म्हणजे पार्वती म्हणजे विजया, या विजया नाव धारण करून या शस्त्रास्त्रांनी सज्ज झाली आणि महायक्षिणी मोहमाया चामुंडा इत्यादी छप्पन कोटी स्त्रियांचं सैन्य तिने उभारलं आणि आसिलोमा दुर्धर दुर्मुख बिडाल यासारख्या अतिबलाढ्य राक्षसांना आहे ना विजया देवीनं ठार मारून टाकलं. त्यामुळं ताळजंग राक्षस संतापला आणि त्यानं विजया देवीवर प्रचंड पर्वत फेकला. देवीनं आपल्या शस्त्रानं पर्वताचे तुकडे करून टाकले आणि घनघोर लढाई करून तिने महिषासुराचा वधच केला ना आणि विजय मिळवला ना. म्हणजे हा महिषासूर म्हणजे आत्ताच्या मनुष्याच्या जीवनातला हा अहंकार आहे. म्हणजे त्यावेळेस राक्षस होते ना ते समोर दिसायचे, पण आता हे राक्षस आहेत ना कलियुगात मनुष्याच्या मनामध्ये बसलेले आहेत. तो म्हणजे राक्षस आहे, लोभ आहे, अहंकार आहे. आणि या अहंकार जर आपल्या मनामध्ये असेल ना तर आपल्या जीवनाचं सोनं कधी होईल का बरं? कधीच होणार नाही. त्या जीवनाची अधोगतीच होईल. म्हणून या अहंकाराला आपल्या जीवनामधून हद्दपार करायला हवं. म्हणजे ज्याप्रमाणे ते घनघोर ती लढाई लढून तिने महिषासुराचा वध केला ना आणि विजय मिळवला. म्हणजे हे नऊ दिवस आहेत ना, हे नऊ दिवस हे युद्ध चाललेलं होतं आणि दहाव्या दिवशी ते विजय मिळवला. म्हणून विजया देवीच्या या स्मरणार्थ आहे ना या दिवसाला आपण vijayadashami असं नाव मिळालं. म्हणजे शौर्य, विजय, संपत्ती, विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे ना. पण आपण हे सर्व गोष्टीपुरतं मर्यादित ठेवतो, आपण फक्त कथा ऐकतो, पण त्या कथेतून काय घ्यावं ना हे आपल्याला कधीच लक्षात येत नाही. बघा, रामायणामध्ये सुंदर कथा सांगितलेली जाते. हे रामायण आहे ना ते प्रत्येक माणसाच्या जीवनातलं कल्याणकारी जीवन आहे. अयोध्येचा राजा दशरथ आहे ना, यांचे पुत्र भगवान राम होते आणि यांना चौदा वर्षाचा वनवास झाला होता ना, त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सीता, भाऊ लक्ष्मण हे देखील वनवासात गेले होते. आणि वनवासाच्या काळामध्ये लंकेच्या राजा रावणानं माता सीतेचं अपहरण केलं होतं. बघा, हे सर्व सांगण्याचं तात्पर्य काय की मनुष्याच्या मनातील अहंकार आहे ना तो कायमचा निघून जावा. अजूनपर्यंत आपण भरपूर कथा ऐकल्या, भरपूर निरूपणं ऐकली, भरपूर कीर्तनं ऐकली, पण आपलं मन आहे आहे तसंच. आपल्या मनातला राक्षस कधी बाहेर जात नाही. मग राम आपल्या मनामध्ये बसेल का बरं? कधीच बसणार नाही. म्हणून भगवान रामानं बघा ज्याप्रमाणे लंकेचा राजा रावणानं आहे ना माता सीतेचं अपहरण केलं आणि भगवान रामानं हे पाहिल्यावर रावणाशी युद्ध करण्याचा निर्णय घेतला. आता रावणाशी युद्ध करण्याचा निर्णय का घेतला? कारण तो अहंकार होता ना, तो अहंकारी होता. आणि रावण हा साधा होता का? बघा, असं म्हणतात ना, रावणाकडे जर अहंकार नसता ना तर सर्वात जास्त मंदिरं रावणाची असती, पण अहंकारामुळं रावणाची अधोगती झाली ना. म्हणून रावणा रावण एक मोठा पंडित होता आणि पराक्रमी योद्धा सुद्धा होता. त्याला अनेक वरदान मिळाले होते आणि त्याला अपराजय मानलं जात होतं. म्हणजे रामाने या वानरसेनेच्या मदतीनं, ज्यामध्ये हनुमान, सुग्रीव, जामवंत यांचा समावेश होता ना, आणि यांच्यासह रावणाशी युद्ध केलं आणि युद्ध अनेक दिवस चालले. शेवटी रामानं त्या दशमीच्या दिवशी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली ना. हा दिवस vijayadashami म्हणून साजरा केला जातो. म्हणजे जो वाईटावर चांगुलपणाच्या विजयाचं प्रतीक आहे ना, म्हणजे हा कर्म आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. आपण हे सण नुसतेच साजरे करतो, त्याचा मेन अर्थ काय आहे ना, तो जीवनाशी कधीच देत नाही. पण हा जीवनाला एक कल्याणकारी जीवन बनवण्याचा अर्थ असतो. पण मनुष्य हे सर्व विसरतो ना. तो का विसरतो बरं? तो गोष्ट म्हणून ऐकतो, पण जर या मनामध्ये जर श्रवण केलं ना, रोज आपल्या जीवनामध्ये श्रवण घडून आलं तर आपण जगावं कसं, राहावं कसं, करावं काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातात. म्हणजे ज्याप्रमाणे या vijayadashamiला रावण दहन करण्याची परंपरा देखील आहे, पण आपण काय करतो बरं? ज्यामध्ये आपण रावणाचे पुतळे जाळतो आणि सर्व काही जाळून टाकतो, पण आपल्या मनातला अहंकार आहे ना, आपल्या मनातला लोभ आहे, तो कधी जाळून टाकतो का बरं? कधीच जाळत नाही. आपण रावणाला तिथे जाळून टाकतो आणि घरी आल्यानंतर पत्नीशी भांडण करतो, घरी आल्यानंतर आपण वेगवेगळे व्यसनं करतो, घरी आल्यानंतर आपण जुगार खेळतो. मग तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्ती केली, तुम्ही रावणाचं दहन केलं, पण खरा रावण तुमच्या मनामध्ये बसलेला आहे हे तुम्ही विसरून गेलात. मग त्याचा फायदा काय झाला बरं? जीवनामध्ये आहे ना, तुम्ही एक वेळ भक्ती कमी केली तरी चालेल, पण जीवन जगावं कसं, जीवनामध्ये राहावं कसं, जीवनामध्ये कोणत्या कर्माने जगावं, हे ज्या मनुष्याला माहीत होतं ना, तोच सर्वश्रेष्ठ गणला जातो. भगवंताच्या यादीमध्ये आपलं नाव लिहून देतो. म्हणजे अन्य वाईट गोष्टींचा अंत नक्कीच होतो ना, पण त्यासाठी आपण श्रवणामध्ये असायला हवं, त्यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावर उपासना करायला हवी. पण आपण या गोष्टी करतो का बरं? कधीच करत नाही. म्हणून या दिवशी आहे ना, लोक नवीन कार्याची सुद्धा सुरुवात करतात ना, जी शुभसुद्धा मानली जातात. अनेक ठिकाणी आहे ना, शस्त्रांचं पूजन केलं जातं, विशेष पूजा अर्चना सुद्धा केली जाते. म्हणून या vijayadashamiचा हा दिवस आहे ना, तो प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक संदेश देत असतो की आपण सत्याच्या सत्याच्या मार्गाने चालावं, धर्माच्या मार्गाने चालावं, न्यायाच्या मार्गाने चालावं. जर या तीन गोष्टींच्या मार्गाने मनुष्य चालत असेल ना, तर त्याचा विजय निश्चित होत असतो. पण जर मनुष्याच्या जीवनामध्ये या तीन गोष्टी नसतील, जरी त्याचा विजय झाला ना तर तो पैशाने होत असतो आणि पैशाचं सुख हे किती दिवस टिकतं बरं? शेवटी ते दुःखातच रूपांतर होतं ना. म्हणून भगवंताला प्रत्येकानं सांगावं, मला जे सुख हवं आहे ना ते सुख माझ्या आयुष्यासाठी दे, माझ्या मृत्यूनंतर सुद्धा त्याचा मला उपयोग होईल. पण असं आपण कधी मागत नाही, आपण फक्त पैसा मागतो. मग आपल्या जीवनामध्ये अधोगतीशिवाय काही येतं का बरं? काहीच येत नाही. म्हणून बघा, दुर्योधनाने सुद्धा आहे ना या पांडवांना जुगारामध्ये हरवून बारा वर्षाचा वनवास आणि तेराव्या वर्षामध्ये त्या अज्ञातवासाची आट घातलेली होती ना. म्हणून तेराव्या वर्षाच्या काळात अर्जुनाने आपले गांडीव ते शमी वृक्षावर लपवून ठेवलं होतं आणि बृहन्नलाच्या या रूपामध्ये राजा विराटाच्या सेवेमध्ये होता. जेव्हा गायीचं रक्षण करण्यासाठी अर्जुनाला युद्ध करावं लागलं तेव्हा त्यानं या शमी वृक्षावरून आपला धनुष्य काढून शत्रूंवर विजय मिळवला ना. त्याचप्रमाणे रामचंद्रजींनी बघा लंकेवर चढाई करताना त्या शमी वृक्षाजवळ विजयाचा आशीर्वाद मिळवला होता. म्हणून या vijayadashamiच्या दिवशी आहे ना संध्याकाळच्या वेळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या विजय काळात या शमीपूजन केलं जातं ना. म्हणजे आपण जी आता माहिती पाहिली ना ती सर्व शास्त्रामध्ये वर्णन केलेली आहे. म्हणून या माहितीच्या आधारे आपल्या जीवनामध्ये काय बोध घ्यावा बरं? मनुष्याने आहे ना नेहमी किती जरी आपल्या जीवनामध्ये संकट आली, किती जरी आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेम झाले, किती आपल्या जीवनामध्ये दुःख आलं, तरीसुद्धा हरवून जाऊ नका, चिंतेमध्ये अजिबात बसू नका. जर तुम्ही सत्याच्या मार्गावर असाल तर तुमचा विजय निश्चित आहे. जर तुम्ही धर्माच्या मार्गावर असाल तर तुमचा विजय निश्चित आहे. जर तुम्ही चोऱ्या करत असाल, जर तुम्ही दुसऱ्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण करत असाल, दुःख निर्माण करत असाल, तर तो कर्माचा फेरा आहे ना तो तुमच्यावर सुद्धा एक दिवस येणार आहे. म्हणून दुसऱ्याच्या जीवनामध्ये जेवढं सुख देता येईल ना, दुसऱ्याचं जीवन जेवढं चांगलं करता येईल ना, चांगलं पाहता येईल, तेवढा आपण विचार करायला हवा. जर हा कर्माचा चक्र फिरला ना तर तो मुळासकट सर्व काही काढून नेतो, आपल्यासोबत काहीच राहणार नाही. म्हणून विचार करा, चांगले कर्म करा. खरी भक्ती आहे ना ती हीच भक्ती आहे. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. आता ही vijayadashami आलेली आहे ना, या vijayadashamiला संकल्प करा की माझ्या जीवनामध्ये झालेले आजपर्यंत जे कार्य आहे ते सर्व माझ्या नकळत घडलेले आहे. आजपासून मी चांगला वागेन, आजपासून मी ब्रह्ममुहूर्तावर उठेल, आजपासून माझ्या जीवनामध्ये रोज श्रवण घडेल. बघा, भगवंताचा आशीर्वाद आहे ना, सद्गुरूंची तुमच्या जीवनावर कृपादृष्टी होईल. आणि जेव्हा सद्गुरूंची कृपादृष्टी होते ना तेव्हा आपल्या जीवनामध्ये सर्व काही आहे ना न मागता मिळून जातं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.